सोशल नेटवर्कचं जाळ आज सर्वत्र इतका पसरला आहे की जो तो आज सोशल मीडियावर, साईटवर गुंतलेला दिसतो. या नेटवर्क मार्केटिंगच्या जंगलात अनेक लोक भेटतात, हरवून जातात. काही विसरतात, काही आठवणीत राहतात, तर काही आयुष्यात होऊन जातात, तर काही आयुष्य होऊन जातात. अशीच एक स्टोरी त्यांची आणि तिची. ते दोघेही पहिल्यांदा याच जंगलात भेटले आणि नंतर आयुष्याची वाट सोबत चालताना तो आणि ती कधी एक झाले त्यांचं त्यांनाही कळलं नाही. ओळख, मैत्री आणि प्रेम. त्यानंतर हळूहळू गतजन्मीचा त्यांच्या अधुऱ्या प्रेमाचा प्रवास पूर्ण करण्यासाठी देवाने त्यांची भेट घडवून आणली. याच्या क्षणोक्षणी मिळालेल्या खुणा त्यांना आणखीन एकमेकांच्या जवळ घेऊन येत होते. चला तर मग बघूया या दोघांचा तो आणि ती पासून तर दो दिल एक जान पर्यंतचा प्रवास. मुसळधार पाऊस सुरू होता. वाऱ्याच्या वेगाने हातात छत्रीसुद्धा टिकत नव्हती. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी साचलेले होते. पावसाचे टपोरे थेंब डोळ्यावरून इतक्या जोरात लागत होते. पावसाचे टपोरे थेंब डोळ्यावर इतक्या जोरात लागत होते की पुढलं बघणंही अशक्य झालं होतं. छत्री सांभाळत कसा तरी चालत होतो, तर मध्येच समोरून सायकलवरून जाताना ती येऊन मला धडकली. मी खाली, ती माझ्यावर आणि त्यावर तिची सायकल, असे आम्ही तिघेही रस्त्यावर पडलो होतो. पावसात चिंब भिजून ती खूपच सुंदर दिसत होती. तिचे काळे काळे डोळे, लांब केस, ते गुलाबी होठ, मी तिच्यात हरवून गेलो होतो. तर इतक्यात अलार्म वाजला. भर पावसात कोणी अलाराम लावला? मी खिसे चाचपडून पाहिले. ती माझ्यावर असल्यामुळे मी उठू शकत नव्हतो आणि कोणीतरी सारखं अलाराम बंद कर, अलाराम बंद कर सांगत होतं. इतक्यात मग्गाभर पाणी तोंडावर पडलं आणि मी उठून बसलो. स्वप्न होतं ते. नील, अरे यार, काय ग चिनू, किती सुंदर स्वप्न बघत होतो ना, मध्येच का पाणी टाकलं? चिनू म्हणजेच चिन्मयी, नीलची लहान बहीण. चिनू, काय रे दादा, परत तेच स्वप्न का? किती बोर आहे रे तुझं स्वप्न. रोज एकाच ठिकाणी पावसात भेटतो आणि सायकलवरून पडतो. पुढे जाण्याचा विचार आहे की नाही? आणि काय रे, कोण आहे, कोण ही मुलगी? प्रत्यक्षात आहे की फक्त स्वप्नातच भेटणार?
चिनू चिडवण्याच्या स्वरात बोलू लागली. नील, ए तू गप्प गं. माझ्या स्वप्नातली ती मला नेहमी दिसत असते. काय माहिती कोण आहे ती? जुन्या फिल्मची एखादी हिरोईन असावी इतकी सुंदर आहे ती. आणि काय माहिती कदाचित मागल्या जन्मीचं काहीतरी कनेक्शन असेल. आणि काय माहिती मागच्या जन्मीची काहीतरी कनेक्शन असेल तर आमचं, म्हणून ती भेटत असेल रोज. चिनू, तुम्ही लेखक ना वेडे असतात. त्या पुनर्जन्माच्या स्टोरी लिहून ना तू पण वेडा झालाय. चल उठ, आवर लवकर तुझं, मला उशीर होतोय. मला कॉलेजपर्यंत सोडून दे. नील एक कवी आणि लेखक आहे. या निळ्या आभाळाखाली दिसणारे हे सुंदर जग त्याच्या लेखणीने टिपण्याचा एक वेडा प्रयत्न करत असतो. संगीत जणू काही त्याचा प्राण. त्याला गाणी ऐकायला आणि गायला देखील आवडतात. घरी आई, वडील आणि लहान चिनू इतकंच त्यांचं कुटुंब. हा, तसे मित्रमैत्रिणी आहे बरेच, पण त्यांची सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे त्यांची लेखणी. तो तासनतास तिलाच कवटाळून बसलेला असतो. आणि सगळ्यात जवळचा मित्र म्हणजे त्यांचा लॅपटॉप. त्यातच कुठल्याशा ॲपवर तो लेखन करत असतो. तसा तर तो इंजिनियर आहे. एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर आहे. पण लेखन त्यांचा जीव की प्राण. दिसायलाही एखाद्या हिरोसारखाच. आता या हिरोला खरंच त्यांच्या स्वप्नातील हिरोईन भेटेल का नाही ते बघू. नील लगेच आवरतो आणि चिनूला कॉलेजला सोडत पुढे ऑफिसला निघतो. नीलची एक सवय होती. कुठल्याही कामाची सुरुवात करण्याआधी तो त्याचा लॅपटॉप काढून त्याचा सोशल साईटवर एक पोस्ट लिहायचा. जुन्या पोस्टवर आलेल्या कमेंट्स वाचून त्यावर रिप्लाय द्यायचा आणि नंतरच त्याच्या कामांना सुरुवात व्हायची. काल त्याने प्रेमावर एक कविता पोस्ट केली होती. काल त्याने त्याच्या प्रेमावर एक कविता पोस्ट केली होती. प्रेम म्हणजे तू, खळखळणाऱ्या झऱ्यापरी. प्रेम म्हणजे मी, तुझ मिठी मारून पाहणाऱ्या खडकापरी, तुझ मिठी मारून पाहणाऱ्या खडकापरी. त्याच्या या पोस्टवर त्याला एक रिप्लाय आला. प्रेम म्हणजे जाणीव. प्रेम म्हणजे जाणीव दोघातल्या विश्वासाची. प्रेम म्हणजे उणीव. प्रेम म्हणजे उणीव एकमेकांच्या सहवासाची.
आणि खाली नाव होतं सृष्टी. ही कमेंट वाचून हा कोण जाणे पण त्याला खूप छान वाटलं. असं वाटलं की ही सृष्टी त्याच्या स्वप्नात येणारी तर मुलगी नाही ना? त्याने तिला thank you सृष्टी असा रिप्लाय दिला. खरं तर त्याला तिच्याशी बोलावंसं वाटलं, पण उगाच तिचा गैरसमज नको म्हणून तो बोलला नाही. मात्र त्या दिवशी पहिल्यांदा त्याने कमीत कमी 50 वेळा तरी ती कमेंट वाचली असावी. सृष्टी देखील त्याच साईटवर लेखन करायची. यापूर्वी कधी त्याने तिचं साहित्य वाचलेलं नव्हतं. पण त्या दिवसापासून तो न चुकता तिचं साहित्य वाचायला लागला. तिच्या लेखनात कमालीची पॉझिटिव्हिटी होती. एखाद्या खचलेल्या, हरवलेल्या व्यक्तीला नवी उमेद, नवी दिशा दाखवणारा असा तिचं लेखन होतं. ती विविध विषयावर लेख आणि समाजप्रबोधनात्मक कथासुद्धा लिहायची. तिच्या साहित्यावरून तरी असं वाटत होतं की ती कोणीतरी सोशल वर्कर असावी. पण नेमकी कोण? काही कळत नव्हतं. आज नील पूर्ण सृष्टीच्या भोवऱ्यात अडकलेला होता. विनय, नील अरे ए, कुठे हरवलास? लक्ष कुठे आहेस तुझं? नील, अरे विन्या, तू कधी आलास? विनय, जेव्हा तू स्वप्नात हरवला होतास ना, तेव्हाच आलो मी. नील, काय रे तू पण. नील, काय रे तू पण ना, बोल काय काम होतं? विनय, अरे काम काय काम, मीटिंग आहे ना, विसरलास की काय? नील, ओह शिट, सॉरी यार, खरंच डोक्यातून निघालं रे माझ्या. चल निघूया. विनय, काय रे, बरा आहेस ना? काही होतंय का? मगापासनं बघतोय तुला, गालातल्या गालात हसतोय. काय काय प्रेमा बिमात तर नाही ना पडला? नील हसत, नाही रे, असं काही नाही, चल निघूया. खरं तर नीलच्या आयुष्यात कुणाचं तरी पदार्पण झालेलं होतं. तो मनातल्या मनात सृष्टीविषयीचे चित्र रंगवू लागला होता. खरं तर ती कुठे राहते, काय करते, कशी दिसते, मॅरिड की अनमॅरिड याचा कुठलाही विचार न करता तो फक्त तिच्या नावाच्या आणि लेखनाच्या प्रेमात पडला होता. नील आणि विनय मीटिंगसाठी जायला निघतात.
नील त्याची गाडी काढतो आणि FM on करतो आणि त्याच्या चेहऱ्यावर गाणं ऐकून एक छोटीशी स्माईल येते. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चली आ तू चली आ. जणू काही हे गाणं आपल्यासाठी असावं असं त्यावेळी त्याला वाटलं. त्याच्या मनात वेगळेच तरंग उठायला लागले होते. एरवी फक्त कल्पना विश्व निर्माण करणारा नील स्वतःच्याच कल्पना विश्वात हरवून जाईल हे कुठे त्याला ठाऊक होतं. नील आणि विनय त्यांची मीटिंग संपवून निघणारच तर इतक्यात त्यांच्या गाडीपुढे एक आजोबा चक्कर येऊन पडतात. त्यांच्या गाडीपुढे एक आजोबा चक्कर येऊन पडतात. त्याच्याबरोबर कुणीही नसतं. त्याच्याकडे बघून ते कुणीतरी चांगल्या घरचे वाटत होते. विनय आणि नील दोघं मिळून त्यांना कारमध्ये बसवतात आणि जवळच सिटी हॉस्पिटलला घेऊन जातात. नील, डॉक्टर प्लीज जरा या आजोबांना बघा ना, रस्त्यात चक्कर येऊन पडलेत ते. डॉक्टर, सिस्टर जरा यांना आत घ्या. डॉक्टर सृष्टीच्या कॅबिनमध्ये. परत सृष्टी. आज सृष्टी हे नाव आपला काही पिच्छा सोडणार नाही याची त्याला आता खात्रीच पटली. ही डॉक्टर सृष्टी नेमकी कशी असेल आता हे त्याला जाणून घ्यावंसं वाटत होतं. आत कॅबिनमध्ये त्याला एक कोणी मुलगीशी डॉक्टर दिसत होती खरं, पण तो नीट तिचा चेहरा बघू शकत नव्हता. वाऱ्याने हलणारा पडदा सतत मध्ये मध्ये करत होता. तिचे मोकळे केस वाऱ्यामुळे तिच्या चेहऱ्यावर येत होते. तिच्या डाव्या हातात एक ब्रेसलेट लटकत होतं आणि त्यावर एस हे अक्षर दिसत होतं. छोटे छोटे मोती तिच्या कानाला जणू बिलगून बसले होते. तिचा चेहरा न बघता ही त्याच्या मनाच्या तारा वाजायला लागल्या होत्या. तिचा चेहरा न बघताही त्याच्या मनाच्या तारा वाजायला लागल्या होत्या. मै हूं ना मूव्हीच्या शाहरुख खान सारखा काहीसं त्याचं होत होतं. सगळीकडे बॅकग्राऊंड म्युझिक वाजू लागलं होतं. ही सृष्टी ती सृष्टी की पावसामधली ती, त्याला काही कळतच नव्हतं की हे काय होतंय. यापूर्वी त्याच्या मनाची अशी अवस्था कधीही झालेली नव्हती.
यापूर्वी त्याच्या मनाची अशी अवस्था कधीही झालेली नव्हती. नील डॉक्टर सृष्टीला बघण्यासाठी फारच उतावीळ झाला होता. मात्र काही केल्या तिचं मुखदर्शन काही होईना. सतत काही ना काही तरी मध्ये मध्ये लुडबुड करत होतं. कधी पडदे, कधी तिचे मोकळे केस, तर कधी बाजूला उभी असलेली सिस्टर. आता त्याला थोडीशी चिडचिड व्हायला लागली. पण सृष्टीला बघण्याची ओढ त्याला काही स्तब्ध बसूच देईना. इतक्यात सिस्टर बाहेर आल्या आणि विनयला म्हणाल्या, एक्सक्यूज मी, तुम्हाला मॅडमनी आत बोलावलंय. खरं तर आत नीलला जायचं होतं. मग विनयाला का बोलावलं, मला का नाही, असा प्रश्न त्याला पडला. आणि विनय जायच्या आधी तोच उठून आत जाऊ लागला. सिस्टर, अहो जरा थांबा. मॅडमनी त्यांना बोलावलंय ना, मग तुम्ही थोडे वाट बघा. तुमचा नंबर आला की सोडेल तुम्हाला आत. नील, अहो सिस्टर, ते आजोबा आमच्या सोबत आलेत, मी येतो ना आत. सिस्टर, अहो पण मॅडमनी त्यांना बोलावलंय तर त्यांना जाऊ द्या ना, तुम्ही बसा इथे. विनय, सिस्टर जाऊ द्या त्याला आत, त्याला डॉक्टरशी बोलायचं आहे. विनय मिश्किलपणे हसत म्हणाला. सिस्टर नीलला आत सोडतात. नीलच्या हार्ट बीट्स आता जोरजोरात वाजायला लागल्या होत्या. त्याच्या मनाचा मोरपिसारा फुलून नाचू लागला होता. हे असं का होतंय त्याला कळायला काही मार्गच नव्हता. पण जे काही होतंय ते त्याला खूप छान वाटत होतं. नील आत पोहोचला तेव्हा डॉक्टर सृष्टी त्या आजोबांशी गप्पा मारत होती. जणू काही त्यांचीच नात असावी. ती खूप सुंदर होती. त्याच्या कल्पनेच्या पलीकडं. उंच सडपातळ बांधा, सशस्त्र चांदण्यानी नटलेली रात्र तिच्या डोळ्यात समावली होती. फुलांची सुंदरता आणि कोमलता तिच्या चेहऱ्यावर झलकत होती. गुलाबाच्या पाकळ्या सजवल्यागत तिचे गुलाबी नाजूक होठ. आता जर एखादं फुलपाखरू मकरंद शोधायला निघालं असतं आणि त्याने चुकून जर हिला पाहिलं असतं तर कदाचित ते पण ही आपली वाट चुकलं असतं. कदाचित तेही आपली वाट चुकलं असतं. तिच्या कानाला बिलगून बसलेले मोती बघून त्या क्षणी नीललाही मोती व्हावंसं वाटत होतं. म्हणजे तोही तिला असाच बिलगून बसला असता. तिच्या गालावर गोड खळी पडत होती.
तिच्या ओठांजवळ एक काळा तीळ होता. जणू काही तिला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून देवानेच तिची दृष्ट काढण्यासाठी काळंजण्य ठिपका लावला असावा. तिने आकाशी रंगाची कुर्ती घातली होती आणि त्यावर ते पांढरं एप्रॉन खूप भारी दिसत होतं. तिच्याकडे बघताना तिचे होठ सतत हलताना दिसत होते, पण नीलला काहीच ऐकू येत नव्हतं. इतक्यात त्याला हलवल्याचा भास होतो आणि तो भानावर येतो. आजोबा, काय रे, कुठे हरवलास? डॉक्टर तुला काही सांगतायत, लक्ष कुठेय तुझं? नील, ओह सॉरी सॉरी, माझं लक्ष नव्हतं. काय? काय म्हणाल्या डॉक्टर तुम्ही? आजोबा ओके आहेत ना? काही प्रॉब्लेम तर नाहीत ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना त्यांना? डॉक्टर, नाही, घाबरण्याचं काहीही कारण नाही. आजोबा अगदी ओके आहेत. उन्हामुळे चक्कर आली त्यांना. आजोबा, तुम्हीही परत असे एकट्याने उन्हात निघू नका बाहेर. आज हे होते म्हणून तुम्ही इथे पोहोचू शकला. एखाद्या निर्जन स्थळी पडला असता तर कठीण झालं असतं. त्यामुळे असं एकट्याने निघायचं नाही बाहेर. तिचं ते बोलणं नील एकटक तिच्याकडे बघून ऐकत होता. त्याला सृष्टी खूप आवडली होती. ती दिसायला जेवढी सुंदर होती तितकंच तिचं मनसुद्धा त्याला पाण्यासारखं स्वच्छ सुंदर दिसत होतं. आणि नकळत त्याच्या ओठावर शब्द फुलले. एक लाईन, मैं क्या तेरी तारीफ लिखूं, मैं क्या तेरी तारीफ लिखूं, पानी भी जो देखे तुझे तो प्यासा हो जाए. Srushti, excuse me, are you all right? Neel, yes, all you all right. तो मनातल्या मनात लाजला. त्याला त्याचंच मन खायला लागलं, असं कसं मी बोलून गेलो हिच्यापुढे. सॉरी सॉरी हां डॉक्टर, ते चुकून झालं माझ्याकडून. I am really sorry, very sorry, I am really very sorry. Srushti, no no, it's okay. हो, नो नो, it's okay. होतं कवी लोकांचं असं. नील, पण हे तुम्हाला कसं माहिती? सृष्टी, अहो आवडतं मलाही वाचायला. सिस्टर, मॅडम, मोठे सर तुम्हाला बोलवत आहेत. सृष्टी, हो आलेच. Excuse me. सृष्टी तिथून निघून जाते.
नीलच्या मनात परत विचार येतो, या सिस्टर पण ना, थोड्या उशिराने आल्या असत्या तर काय झालं असतं? आणखीन थोडा वेळ घालवता आला असता ना हिच्याबरोबर. माहिती काढता आली असती. नीलला स्वतःचंच हसायला येत होतं. तो आजोबांना घेऊन निघतो. त्यांना वाटेत सोडून नील आणि विन्या पुढे निघतात. नीलच्या ओठावर वेगळी स्माईल असते. त्याचा चेहरा बघून कुणीही ओळखलं असतं की त्याची विकेट गेलीय. विनय देखील ओळखून होता की आज नीलच्या मनाचा पतंग उंच आकाशात झेप घेतोय ते. विनय, यार नील, ते बघ तिकडे पतंग कटलाय. नील थोडा भानावर येत, कुठे आहे? विनय हसत, तुझ्या मनाचा. यार गेलास कामातून. कवी को कविता मिल गई, क्या बात है. कवी को कविता मिल गई, क्या बात है. नील जरा मनात खुश होत, काय यार तू पण ना, असं काही नाही. विनयला सोडत नील घरी पोचतो. त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि त्याची गिटार घेऊन खाली येतो. बाबा, अरे नील, आज बऱ्याच दिवसांनी गिटार? क्या बात क्या है? आज काय ऐकवणार आहेस आम्हाला? आज काय ऐकवणार आहेस आम्हाला? चिनू, अहो बाबा, ती पावसामधली हिरोईन भेटली असेल त्याला, म्हणून खुश असेल. काय रे दादा, खरंच भेटली की काय? आई, काय गं चिनू, कशाला चिडवतेस त्याला? आणि ती भेटली जरी असेल तर चांगलंच आहे ना आपल्याला. रोज रोज याची स्वप्न नाही ऐकावी लागणार ना आता. वाचलो ना आपण, आता ऐकवेल तिलाच. नील, काय गं आई, तू पण याच्यात सामील झाली. तू माझी टीम आहेस ना, मग अशी चिटिंग नाही करायची हां. सगळे हसायला लागतात. नील गिटारचे तार ट्यून करतो आणि हळूच त्याच्या तारा छेडतो आणि त्याच्या मनातले शब्द हळूच त्याच्या ओठावर येतात.
तुमसे मिलके जिंदगी को यूँ लगा, तुमसे मिलके जिंदगी को यूँ लगा, जैसे हमको सारी दुनिया मिल गई, जैसे हमको सारी दुनिया मिल गई. दिल में जागी धड़कनों की रागिनी, दिल में जागी धड़कनों की रागिनी, हर तमन्ना फूल बनके खिल गई, हर तमन्ना फूल बनके खिल गई. तुमसे मिलके जिंदगी, तुमसे मिलके जिंदगी को यूँ लगा. आज नीलच्या आईबाबांनी नीलच्या आयुष्यात झालेली खळबळ जाणवली. आज नीलच्या आईबाबांनी नीलच्या आयुष्यात झालेली खळबळ जाणवली होती. नीलच्या आयुष्यात कोणीतरी आलं हे त्यांनी ओळखलं होतं. आज नील रात्रभर सृष्टीच्या विचारात हरवला होता. काही केल्या त्याला झोप लागत नव्हती. डोळं बंद केले की सृष्टी त्याच्या डोळ्यापुढे यायची. वाऱ्याच्या झोताने तिच्या चेहऱ्यावर येणारे तिचे रेशमी केस, गुलाबाच्या फुलासारखे तिचं होठ, तिचे बोलके डोळे, ते सगळं काही राहून राहून त्याच्या नजरेसमोर येत होतं. डॉक्टर सृष्टी आणि ती लेखिका सृष्टी दोघीही एकच असाव्यात असं त्याला राहून राहून वाटत होतं. आज जर त्या सिस्टर आल्या नसत्या तर कदाचित त्याला ही गोष्ट माहिती झाली असती. आता त्याच्या मनात विचार येत होता तो त्या स्वप्नातल्या मुलींचा. तिचा आणि सृष्टीचा काही संबंध असेल का? हा प्रश्न राहून राहून त्याला सतावत होता. नील रात्रभर फक्त कूस बदलत होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.